शिवसेनेचे ज्येष्ठ नेते रामदासभाई कदम यांनी काल शिवसेनेच्या वर्धापन दिन मेळाव्याच्या दिवशी आक्षेपार्ह अशा पद्धतीची वक्तव्य केली. अजितदादांचा महायुतीमध्ये प्रवेश आणखी जरा उशिरा झाला असता तर बरं झालं असतं असं म्हटलं. त्याचबरोबर रायगड लोकसभा मतदारसंघाच्या दृष्टिकोनातून देखील आज त्यांनी एक आक्षेपार्ह विधान केलं आणि त्याच्यामध्ये आमच्यामुळं रायगडची लाज राखली गेली आणि अतिशय आक्षेपार्ह शब्द त्यांनी त्या ठिकाणी वापरले. ते शब्द मी उच्चारणार नाही, परंतु महायुतीमध्ये येणाऱ्या विधानसभेच्या दृष्टिकोनातून चांगल्या पद्धतीचा समन्वय राहावा आणि एकोप्यानं या निवडणुकीला सामोरं जात असताना तिघांची भूमिका एक सूत्र पद्धतीची असावी अशा पद्धतीची जबाबदार नेत्यांकडून अपेक्षा असताना अत्यंत बेजबाबदार पद्धतीनं प्रदेशाध्यक्ष आमचे तटकरे साहेबांच्या बाबतीमध्ये रामदासभाई कदम वक्तव्य करतात. मुळात एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की ramdas kadam यांचं त्या रायगड लोकसभा मतदारसंघामध्ये योगदान किती आहे. त्यांच्या स्वतःच्या खेड मतदारसंघामध्ये 7,000 मतांनी लोकसभेला तटकरे साहेबांना मतं कमी मिळाली आहेत. ज्या ठिकाणी त्यांचा मुलगा त्या ठिकाणी आमदार विधानसभेचा सदस्य आहे. इतर जे मतदारसंघ आहेत त्या ठिकाणी सर्वांनी अतिशय चांगलं काम केलेलं आहे, परंतु ramdas kadam जे त्या ठिकाणी कॉलर उडवून सांगतात की आम्ही लाज राखली, तुम्ही लाज राखणारे कोण आहात? तुमचं जर तेवढं मूल्य असतं तर तुम्हाला कदाचित मंत्रिमंडळामध्ये एकनाथभाई शिंदे साहेबांनी स्थान दिलं असतं ना. त्यामुळे तुमची जी पात्रता आहे ना, ती पात्रता जेवढी आहे त्याच पात्रतेमध्ये तुम्हाला मुख्यमंत्र्यांनी ठेवलेलं आहे, म्हणूनच तुम्हाला मंत्री केलेला नाहीये. आणि तुमच्या अशा वक्तव्यामुळं विनाकारण महायुतीमध्ये संभ्रम असेल, संशय असेल, कार्यकर्त्यांमध्ये चुकीच्या पद्धतीचा मेसेज जातो. काल तुम्ही म्हणाला अजितदादा आणखी उशीर आले असते तर बरं झालं असतं. जर फडणवीस साहेबांच्या बरोबरचा शपथविधी जो झाला होता तेच सरकार कंटिन्यू राहिलं असतं तर तुम्हाला मुख्यमंत्री पदाची संधी कुठून मिळाली असती? या सरकारमध्ये मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीसच राहिले असते आणि उपमुख्यमंत्री म्हणून अजितदादाच राहिले असते. राष्ट्रवादी आणि भाजपचं सरकार राहिलं असतं आणि तुम्हाला विरोधी पक्षातच बसावं लागलं असतं टीका करत. वर्धापन दिनाच्या दिवशी ज्येष्ठ नेते म्हणून सन्मानानं तुम्हाला भाषण करायला संधी काय दिली तर तुम्ही काही बरळायला लागले आणि आम्ही ऐकून घ्यायला का मोकळे आहोत का? राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची ताकद आहे. अजितदादांना मानणारा कार्यकर्त्यांचा आणि मतदारांचा वर्ग या महाराष्ट्रामध्ये प्रत्येक गावामध्ये आहे.
आणि आमचं संघटन, आमची ताकद ही ओळखूनच भारतीय जनता पार्टीच्या श्रेष्ठींनी आम्हाला सोबत घेण्याचा निर्णय घेतला. जरा याचाही विचार करा की भाजप आणि शिवसेनेची मेजॉरिटी असतानाही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं अजितदादांच्या गटाबरोबर आलेल्या सर्वांसकट का त्यांना सगळ्यांना घेतलं गेलं असेल, याचा कधीतरी सखोलपणे तुम्ही चिंतन करा.